आणि ऋग्वेदनी विसर्जनाला, मागच्या विसर्जनाला त्यांनी इतका छान प्रश्न विचारला, बाप्पा आता त्याच्या घरी परत गेला म्हणजे आता पुढच्या वर्षी तो मोठा होऊन येणार.
<laughs> किती गोड इनोसन्स.
हा किती इनोसन्स आहे की एक वर्षानं भेटणार म्हणजे तो मोठा होणार ना आता.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि मुरांबाच्या टीम बरोबर आपण बाप्पाचं स्वागत करणार आहोत. हॅलो, कसे आहात?
हॅलो, मस्त.
छान दिसताय सगळेजण आणि सगळ्यांना असं छान पारंपरिक एका लुकमध्ये बघून खूप मस्त वाटतंय. मी जसं म्हटलं सुरुवातीला बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि स्टार प्रवाह बरोबर आपण कायमच बाप्पा साजरा करतो. यावेळेस तुमचं चौथं वर्ष आहे, सो मला तुमच्याकडून ऐकायचंय यंदाचा बाप्पा तुमच्यासाठी किती खास आहे. Muramba बरोबरच पुन्हा एकदा साजरा करणार आहात कारण?
येस, कारण नुकतेच आमचे 1000 एपिसोड झाले, आता 1100ही पूर्ण झालेले आहेत आणि सलग 4 वर्ष बाप्पाच्याच आशीर्वादामुळे आम्ही इथपर्यंतचा पल्ला हा गाठलेला आहे. नवीन बरेच काही छोटे बच्चे कंपनी आमच्या मालिकेमध्ये इन झालेत, हळूहळू तेही येतील. सो हे वर्ष खरंच खूप छान आहे आणि पुढच्या वर्षी माझं बाप्पाकडे हेच मागणं असेल, पुढचाही सोहळा मुरांबाच्या टीम बरोबर आम्ही इथेच साजरा करावा आणि तू आमचा असाच पुन्हा मुलाखत घ्यावीस.
क्या बात है. नक्की नक्की. <laughs>
येस, जसं काका म्हणाला तसंच बाप्पाच्या आशीर्वादाने चौथ्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. आणि प्रत्येक कलाकारासाठी एक ते असतं ना की मी स्वतः फार कधी नंबर्स बघत नाही की किती एपिसोड झाले, काय TRP आहे, पण तरीसुद्धा रेकॉर्ड्स हे रेकॉर्ड्स असतात. त्यामुळे माझ्या लेखी ही सगळ्यात जास्त भागांची मालिका आहे, माझी मालिका. तर मला त्याचं फार छान वाटतंय आणि इतक्या मस्त टीमबरोबर मला काम करायला मिळतंय. म्हणजे शिवानीची तर पहिली मालिका आहे, पण मला तिच्याकडनंही अगदी शिकायला मिळतं.
हो,
ती अगदी जी माझी आता मुलगी म्हणून काम करते, आरंभी नाव आहे तिचं, तर तिच्याकडनंही शिकायला मिळतं. कारण तिचं इनोसन्स आणि तिचं पाठांतर इतकं कमाल आहे आणि तिचं ग्रास्पिंग पॉवर इतकी छान आहे की मला असं होतं की हा इनोसन्स आणि हे सगळं हुशारी लहानपणी आम्हाला नव्हती खरं तर. तिच्या आईनी फार छान तयारी करून घेतली. तसंच या दोघी अप्रतिम सीन्स करतात. तर जुनी सगळे मित्रमंडळी होतेच, ते आहेतच, आणि आता सगळे नव्याने जोडले गेलेले आहेत. 1200 भागांपर्यंतचा टप्पा आता होतो आहे. तर काका म्हणाला तसं की गणपती बाप्पाकडे इतकंच मागणं आहे की पुढच्या वर्षी, त्याच्याही पुढच्या वर्षी सतत आम्हाला स्टार प्रवाहाच्या सगळ्या इव्हेंट्सना येता यावं आणि त्याचे आशीर्वाद आमच्यावर कायम राहावे.
क्या बात आहे. शिवानी, कसा होता अनुभव पूर्ण? पहिली पहिली मालिका आणि चौथं वर्ष आहे आता सलग.
खूप छान वाटतंय आणि यावर्षी खूप खास आहे हे वर्ष, कारण आत्ताच 1100 एपिसोड्स पूर्ण झाले.
म्हणाले हे वर्ष खास आहे.
तूच बोल.
अगं बोल.
आत्ताच 1100 एपिसोड्स पूर्ण झाले आणि लीप नंतर, म्हणजे लीप नंतर खरं तर अवघड असतं, म्हणजे कसं वाटतीये नवीन गोष्ट वगैरे ते सगळं कळायला. पण पहिल्याच आठवड्यात प्रेक्षकांनी एवढं प्रेम दिलं, त्यांना एवढी आवडली मालिका, यातही खूप आनंद आहे. आणि आता नवीन नवीन सगळे आले, त्यामुळे टीम थोडीशी चेंज होतीये, काही लोक गेली त्यांना मिस करायला होतंय, मग आत्ता जे आलेत नवीन त्यांच्याकडून खूप गोष्टी शिकायला मिळत आहेत. जेव्हा जेव्हा असं वाटतंय की आता थोडंसं बोर होतंय, त्या त्या क्षणी काहीतरी नवीन वळण घेतलंय मालिकेने, त्यामुळे इतकं छान वाटतंय, आनंद आहे सगळ्याचाच.
क्या बात आहे. बरं, नाही नाही, तू सांग. आता तू मालिकेच्या मध्यावरती आलायस आणि तुझंही पात्र खूप जास्त छान गाजतंय.
हो. नाही, मला असं वाटतं मी नशीबवान आहे की निदान 1000 आकडा मला असा तरी बघायला मिळाला. म्हणजे मी सुरुवातीपासून नव्हतो, पण बघायला मिळाला आणि त्या यांचा भाग होता आला मला. सो नशीबवान आणि अर्थात बाप्पाचं ब्लेसिंग आहे मला असं वाटतं. यांचा नाही बघितला पण आधी स्टार प्रवाहाचा एक भाग होतोच मी.
हो,
सो ते पण बाप्पाचंच ब्लेसिंग आहे. सो असे आमचे अनेक एपिसोड होऊ देत आणि अशीच टीम आमची अशी एकदमच फ्रेश नवीन टीम आणि नवीन शो असल्यासारखं वाटायला लागलंय आम्हालाही.
क्या बात आहे.
ganpati काही वेगळं विचार
तुझा अनुभव सांग आता नवीन आपल्या मालिकेचा, ती नवीन आहे
कसं वाटतंय तुला सेटवरती? झालीस का मिक्सअप सगळ्यांमध्ये?
आतापर्यंत तर सगळ्यांसोबत मिक्सअप झालं, पण अजून नवीन कॅरेक्टर सुद्धा येत आहे त्याच्यात आणि हा माझा फर्स्ट आहे, सो मला खूप मजा येते सगळ्यांसोबत काम करायला.
क्या बात आहे. तर ganpati बाप्पा खरं तर यासाठीच बसवतात की सगळे कुटुंबीय लावलाय, सगळे ganpati यासाठी बसवतात की सगळे कुटुंबीय मित्रमैत्रिणी एकत्र येऊन तो सण आपल्याला साजरा करता येतो.
लावाय
पण ज्यावेळेस सगळे कुटुंबीय एकत्र येतात, आपल्या लहानपणीचा काही ना काहीतरी उपद्व्याप निघतात. तुमचे काय जे उपद्व्याप आहे ते दरवर्षी हे ऐकवलं जातात, असं काय आहे तुमच्या बाबतीत जे तुम्ही इथे सांगू शकता?
अगदी गणपतीत घडलेला किस्सा नाहीये, पण गणपतीच्या आसपासच आम्ही, माझी आई साताऱ्याची आहे, तर आम्ही साताऱ्यात आमचा छान वाडा होता, नेने वाडा, त्या वाड्यात आम्ही सगळे जमलो होतो. तर आम्हाला काय ती हुक्की आली होती माहीत नाही. माझा एक बँगलोरचा भाऊ, तोही मला खूप वर्षांनी भेटला, आम्ही दोघंही लहान. तर आम्हाला खूप उकडतंय उकडतंय म्हणून तो थोडासा मोठा, तर त्यांनी शर्ट काढला, मग मी शर्ट काढला, आम्ही दोघे बन्यांवरती वाडाभर फिरत होतो. आणि मग मला आईनी आणि मावशीनी सांगितलं की जा रे कोपऱ्यावरच्या वाण्याकडनं रवा घेऊन या. तर आम्ही एकटेच जाणार एकटेच जाणार म्हणून आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडलो म्हटलं तर आम्हाला चपला काही सापडेनात, म्हणून मग अनिरुद्ध त्याचं नाव होतं, त्यांनी उजव्या पायातली एक चप्पल घातली, मी त्याचीच डाव्या पायाची एक चप्पल घातली आणि आम्ही दोघंही एकमेकांना असे धरून लंगडी घालत त्या दुकानापर्यंत गेलो होतो. आम्ही कितीही मोठे झालो, आता आमच्या मुलांनाही आम्ही हा किस्सा सांगतो की आता तुम्ही मोठे झाल्यानंतर हे करा, पण गणपतीच्या वेळात हे असले काय काय किस्से होत असतात आणि लहानपणी असंच असतं.
घडत असतात.
आता माझा मुलगा एवढा एक्सायटेड आहे, मला लहान मुलगी आहे, तर ती हे सगळं आता पहिल्यांदा अनुभवणार आहे सगळं, तर हे सगळे अनुभव त्यांच्या आयुष्यात सुद्धा यावेत इतकीच इच्छा आहे.
क्या बात आहे.
माझ्या चेहऱ्याकडे बघून वाटतं का की मी असा उपद्व्यापी वगैरे असेल?
हो,
हो, म्हणजे जशी मी भूमिका करतो रमाकांत काका एक साधा सरळ माणूस, त्यामुळे मी लहानपणी फार काही उपद्व्याप केलेले नाहीयेत. तशी संधी आम्हाला कधी मिळाली नाही, कारण जरा उपद्व्याप केले की मला आठवतंय गणपतीत मोदक तर होतेच, पण आजीकडे खीर केलेली होती आणि खीर म्हणजे मला जरा असं वाटत होतं की बासुंदीप्रमाणे जरासं आटवून रंग त्याचा तांबूस असा आला पाहिजे, आणि ही होती पांढरी आणि मी ती ढकलून दिली. बाजूला बाबा बसलेले होते, बाबाने कानाखाली आवाज काढला, चार बोटं आणि बाबांच्या हातातली अंगठी असं गालावरती उमटलंय. त्याच्यानंतर उपद्व्याप हे आयुष्यभरात मी आजतागायत केलेले नाहीत.
लहानपणी केले आहेत काही काही.
केले.
त्यातला एक म्हणजे आठवतोय मला की आधी नोकियाचे कीपॅडवाले फोन असायचे.
हा.
सो त्याचं काही पण ऑप्शन इकडे तिकडे क्लिक केले आपण की म्हणजे डायरेक्ट ऑफिसलाच जायला लागायचं. सो मी सारखं सारखं आईबाबांचा फोन घ्यायची आणि एक वेळेस मी असंच आईचा फोन घेतलेला आणि त्याच्यामध्ये कुठलं तरी एक ऑप्शन होतं की तिथे पासवर्ड सेट करायचा असतो. काही पण आपल्या बटन दाबल्या आणि सगळं काहीतरी असा विचित्र पासवर्ड सेट करून ठेवला. दिवसभर माझ्या आईचा फोन लॉक होता आणि आईने मला घराच्या बाहेर बसून ठेवलेलं. त्या दिवशी जेवायला पण नव्हतं दिलं. शेवटी मग मला रडत रडत ऑफिसमध्ये घेऊन गेली आणि मग तो पासवर्ड ओपन केला.
अरे अरे अरे.
आणखीन एक मला आता तू किस्सा विचारतेस लहानपणीचा म्हणून, मी इंजिनिअरिंगच्या आधी डिप्लोमा केला. तर डिप्लोमा कॉलेजला अगदी सुरुवातीचे 2-3 महिने मी साताऱ्यालाच माझ्या आजोबांच्याच घरी राहिलो होतो, कारण मला मुंबईत ॲडमिशन हवी होती पण मिळाली नाही.
हा.
तोवर साताऱ्यात मला ॲडमिशन मिळाली होती म्हणून मी साताऱ्यात जाऊन राहिलो. आणि ganpati येणार होते पुढे 1-2 महिन्यात, तर सातारा, कोल्हापूर, कराड, सांगली इकडे ना मोठे ganpati, मोठ्या मूर्ती करायचं एक वेगळं तिथे संस्कृती परंपरा आहे. तर साताऱ्याला माझ्या कॉलेजच्या बाजूला एक ganpati कारखाना होता. माझ्या घरचे सगळे मला शोधत होते, हा कुठे गेलाय कुठे गेलाय, कारण तसा लहान होतो मी आणि कॉलेजला जातो म्हणून सांगितलं होतं. मी त्या गणपतीच्या कारखान्यात जाऊन बसलो होतो आणि त्या काकांबरोबर एकदम वरच्या फळीवर जाऊन बसलो होतो आणि त्यांनी मला तो कंगवा दिला होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं की इकडचे थोडंसं असे केस त्या कंगव्याने असं असं करत बस.
कारखाना जाऊन बसला. बापरे.
त्यांना माहित होतं मी ती काही फार करणार नाही, ते परत करेक्शन त्यांनी केलं असेल, पण सगळं शोधलं त्यांनी आणि शेवटी मी बाप्पाच्या कारखान्यात सापडलो.
गणपतीतला काही किस्सा
शिवानी गुणी होती.
मी कोणी होती? उपद्व्याप नाही.
नाही, म्हणजे आठवायचं म्हणजे खूप आहेत असे दिवाळीतले पण, पण आता गणपतीतला स्पेसिफिकली सांगतो. म्हणजे दिवाळीत पण लावतील ना.
असं नको म्हणून, मी पुन्हा येईन दिवाळीत.
हे बघ, हे दिवाळी गरबा सगळं चालतंय. तर गणपतीतलं माझ्या आयुष्यातला पहिला डान्स मी गणपतीत केला होता आणि मी खूप लाजायचो आणि मी खूप घाबरायचो आणि मला आई मारून काय म्हणतात, मुटकून मारून मुटकून ओरडून माझ्याकडून करून घ्यायची.
हो. मारून मुटकून.
आणि मला आठवतं जेव्हा पहिला परफॉर्मन्स होता माझा तेव्हा मला वॉशरूमला जायचं होतं जोरदार, तर मी त्या भीतीने तो डान्स केला का कशाने मला माहित नाही, पण लिटरली असं झालं तेव्हा, म्हणजे नंतर झाली परफॉर्मन्स झालं, पण असा होता किस्सा.
मी उपद्व्याप नाही केलेत काही, पण ganpati मंडळात जिवंत देखावे असायचे. तर माझं पहिलं जे काही काम असेल ते मी त्यात केलं होतं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट इकडे. तर ही एक गोड आठवण आहे, तिथून कामाला सुरुवात झाली.
उपद्व्याप सांग ना, अभिनय कर.
का उपद्व्याप सांग आता, चांगलं चांगलं नको बोलू.
काय मस्ती करतेस?
काय मी
आता धिंगाणा धिंगाणावाला सांग की काय करतेस तू गणपतीत किंवा.
कशावरून जास्त ओरडा खाल्लाय सुट्ट्यांमध्ये?
काय काय नको बाबा. हो.
कशावरून जास्त ओरडा खाल्लायस? मस्ती कशाला केलीस जास्त सुट्टीत आणि ओरडा खाल्लायस खूप?
मी एकदा लहानपणी, आम्ही नवीन शिफ्ट झालेले माहीमला, तेव्हा आई थकलेली काम करून. आम्ही पूर्ण साफ केलेलं घर, एकदम नवीन सुंदर होतं, नवीन पेंटेड होतं सगळं. आई झोपलेली कारण की ती थकलेली ना, आणि मी बाजूला ठेवलेला पावडरचा डब्बा मी पूर्ण अंगावरती टाकला तो. मम्मीने जेव्हा उठून मला मारलंय ना, ते मला आठवतंय.
तर माझ्याकडे
आधी मी खूप मस्ती करायची, बट आता I think कमी झालंय थोडं.
आता कमी झाले.
हो.
तर माझ्याकडे ते एक रॅपिड फायर आहे. सो हे की ते हे तुम्हाला सांगायचं, these or that जे आपण म्हणतो तसं. ओके, सो मला सांगा की सिंहासनावरचा ganpati की उंदीर मामावरचा ganpati?
अरे उंदीर मामा.
उंदीर मामा.
घरगुती ganpati की सार्वजनिक ganpati?
घरगुती.
पण आपण बूम मध्ये पकडूया म्हणजे सगळ्यांचा आवाज कॅच होईल त्याच्यामध्ये. येस. मंडप की मिरवणूक?
मंडप.
मिरवणूक. मिरवणूक.
उकडीचा मोदक की तळणीचा मोदक?
उकडीचा.
दोन्ही.
तळणीचा.
ओके. डीजे की ढोलताशा?
दोन.
स्वतःच्या घरचा बाप्पा की लहान असताना जो सोसायटीत किंवा कॉलनीमध्ये जो असायचा बसायचा तो वाला बाप्पा?
सोसायटी.
सोसायटीतला लहानपणी.
घरचा.
प्रसाद वाटणं की प्रसाद खाणं?
दोन्ही.
वाटणं.
दोन्ही.
वाटणं.
की वाटता वाटता खाणं?
दोन्ही दोन्ही दोन्ही.
वाटता वाटता खाणं.
हा, राईट.
ओके. ganpati बाप्पाशी मनातल्या मनात गप्पा मारणं की मंत्रोच्चार करणं?
मनात
मंत्रोच्चार.
दोन्ही.
मनातल्या मनात गप्पा मार.
दोन्ही.
दोन्ही.
1.5 दिवसाचा बाप्पा की 5 दिवसाचा बाप्पा?
दहा दहा
हा.
10 दिवसात,
दहा.
11.
10 दिवसात.
हा, मला 1.5 दिवसाचा पुरतो. <laughs>
सेटवरचा बाप्पा जो प्रॉपर असा सगळा सेटअप देखावा करतात तो की प्रॉपर जे आपण बाहेर देखावे बघायला जातो तो ganpati?
दोन्ही.
असं कम्पेअर नाही करता येणार खरं तर, बाप्पा बाप्पा आहे.
हा,
बाप्पा बाप्पा आहे.
नाही, मी सेट वाईज म्हणते, set wise.
कशाही पद्धतीत छान. Set as in shooting location वरचा.
लोकेशनवरचा जो सगळा सेटअप करतात तो की ऍक्च्युअल मध्ये जो मंडप घालून जो पारंपरिक जो बसवतात तसा म्हणते.
हो,
ऍक्च्युअल मंडप.
ऍक्च्युअल
पण मी जास्त यांना क्रेडिट देईन, कारण हे लिटरली एका रात्रीत उभं करतात सगळं.
खूप मेहनत घेतात ना
त्यामुळे त्यासाठी त्यांना खरंच हॅट्स ऑफ आहे. म्हणजे शूटिंग उद्या सीन शूट करायचं आहे आणि आज ते रात्र जागून जे काही डेकोरेशन करतात आणि ते फार सुंदर दिसतं, त्यामुळे मी त्यांना जास्त क्रेडिट देईन.
ऍक्च्युली. सकाळची आरती की रात्रीची आरती?
रात्री.
रात्रीची.
रात्रीची.
सूर लावून म्हणते.
हो हो हो
क्या बात आहे. सो इथे रॅपिड फायर संपलेला आहे. पण मला सांगा की ज्यावेळेस विसर्जन होतं आपल्याला प्रत्येकाला खूप वाईट वाटतं, कारण का बाप्पा जात असतो आणि म्हणतो पुढच्या वर्षी लवकर या. तुमच्या सगळं झालं की विसर्जनाच्या वेळेस खूप रडायला आलं?
हो.
हो, झालेलं आहे, झालेलं आहे.
प्रत्येक वर्षी येतं.
आता या माझं थोडं कमी होतं, प्रियांकाचं अजूनही होतं. आणि प्रियांका तर मला दरवर्षी सांगते की ते ज्या विहिरीमध्ये विसर्जन करतात ती ते बघू नाही शकत, ती खूप रडते. आणि आता ऋग्वेदचं ते व्हायला लागलेलं आहे. आणि ऋग्वेदनी विसर्जनाला, मागच्या विसर्जनाला त्यांनी इतका छान प्रश्न विचारला, बाप्पा आता त्याच्या घरी परत गेला, म्हणजे आता पुढच्या वर्षी तो मोठा होऊन येणार, हा किती इनोसन्स आहे की एक वर्षांना भेटणार म्हणजे तो मोठा होणार ना आता.
किती गोड इनोसन्स.
तर हा इनोसन्स असाच जपला जाऊ दे कायम.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला गप्पा मारून.
Thank you.
तुम्हाला सगळ्यांना ganpati बाप्पा तुमच्या आवडीचं काम कायम देत राहू देत आणि कायम आमच्या समोर येत राहा छान छान प्रोजेक्ट मधून. आणि मुरांबासाठी खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
धन्यवाद. Thank you.
Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.